बघू शकता इथे hotel style crispy sweet corn बनवून घेतलेले आहेत. तर ही रेसिपी कशी बनवायची आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही पण जेवण बनवून खाण्यात आनंदी आहात का? आनंदी असाल तर चला आज तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ. आज आपण बघणार आहोत क्रिस्पी स्वीट कॉर्न कसे बनवायचे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल किंवा गाड्यावर मिळतात तसे अगदी बनवायचे आहेत घरच्या घरी. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघू शकता स्वीट कॉर्न घेतलेले आहेत 200 ग्रॅम, म्हणजेच मक्याच्या कणसाच्या बिया. एकीकडे मी पॅन ठेवून पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी आपलं उकळायला लागलेलं आहे. याच्यामध्ये घेतलेले हे स्वीट कॉर्न टाकून घ्यायचे. याच्यावरती टाकायचे चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद. हळदीने कलर छान येतो. मिक्स करायचं. झाकण झाकून 4 ते 5 मिनिटं स्वीट कॉर्न उकडून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत. स्वीट कॉर्न आपले उकडलेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. पाणी नितळून स्वीट कॉर्न एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. तर बघू शकता उकडून हलके हलके होऊन वर आलेले आहेत हे. आता काढून घेऊया. येथे बघू शकता पाणी नितळून घेतलेले आहेत स्वीट कॉर्न. याच्यामध्ये टाकूया मैदा. क्रिस्पी कॉर्न होण्यासाठी मैदा टाकून घ्यायचा 2 चमचे. 2 चमचे कॉर्न फ्लोअर टाकायचं. याच्यावरती टाकूया चवीनुसार मीठ. कॉर्न उकडताना मीठ टाकलेलं होतं त्या अंदाजेच टाकायचं. व्यवस्थित मिक्स करूया. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं, जेणेकरून कॉर्नला व्यवस्थित मैद्याचं आणि कॉर्नफ्लोअरचं कोटिंग येईल. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. याच्याने पण मिक्स केलं तरी चालेल, व्यवस्थित अगदी होतंय. मिक्स करून घेतलेला आहे. याच्यावरून टाकायचा परत एकदा 2 चमचे मैदा. मिक्स करून घेऊया. 2 चमचे कॉर्नफ्लोअर. टोटल आपल्याला 4 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 4 चमचे मैदा लागलेला आहे. आता परत एकदा व्यवस्थित हलक्या हाताने असे मिक्स करून घ्यायचे.
बघू शकता इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. अगदी कोटिंग आलेलं आहे व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं.
स्वीट कॉर्न तळण्यासाठी मी तेलही गरम करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तेलही आपलं गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये स्वीट कॉर्न टाकून तळून घेऊया. अगदी कमी तेलामध्ये हे तुम्ही तळून घेऊ शकता. गॅस मिडियम हीटवर ठेवायचा आणि तळून घ्यायचे. कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. हलवून मोकळे करून घ्यायचे. मंद गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अधूनमधून हलवत राहायचं. तर बघू शकता स्वीट कॉर्न तळून हलके झाल्यानंतर तेलाच्या वरती येतात. तर हे स्वीट कॉर्न उडूही शकतात, त्याच्यामुळे आपल्या सेफ्टीसाठी थोडंसं झाकण झाकून आणखी कुरकुरीत करून घ्यायचे. झाकण झाकताना पूर्णपणे झाकण झाकायचं नाही, अर्धवट झाकण झाकून घ्यायचं. बघू शकता इथे स्वीट कॉर्न आपले तळून झालेले आहेत. झाकण काढून कुरकुरीत स्वीट कॉर्न काढून घेऊया. तर अगदी हलके फुलके क्रिस्पी असे भरपूर तळून झालेले आहेत. बघू शकता याचा आवाजही कुरकुरीत असा येतोय. पूर्णपणे तेल नितळून काढून घ्यायचे. बघू शकता इथे स्वीट कॉर्न क्रिस्पी असे तळून झालेले आहेत. याचा आवाज अगदी कुरकुरीत असा येतोय. तर मस्त असे तळलेले आहेत. तळलेले स्वीट कॉर्न आता मसाला फ्राय करून घेऊया. तर एकीकडे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. या पॅनमध्ये 1 ते 2 चमचे इतकं बटर टाकून घ्यायचं. बटर थोडं मेल्ट करून घेऊया. बटर मेल्ट झाल्यानंतर याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट परतून घेऊया. याच्यामध्ये चिरलेल्या भाज्या घालून घ्यायच्या. तर इथे मी अर्धी मिरची चिरून घेतलेली आहे हिरवी, कांद्याची पात थोडीशी चिरून घेतलेली आहे, अर्धी शिमला मिरची चिरून घेतली, अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे. तर ह्या सर्व भाज्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. ह्या सर्व आता पॅनमध्ये टाकून घेऊया. सुरुवातीला कांदा टाकायचा, शिमला मिरची, बारीक चिरलेली मिरची, कांद्याची पात. आता हे सर्व मिक्स करून मिनिटभर फ्राय करून घ्यायचं.
या भाज्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. भाज्या एकदम क्रंची अशा फ्राय करून घ्यायच्या. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची कलर येण्यासाठी. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करायचं. याच्यामध्ये घालूया 2 चमचे व्हिनेगर, मिक्स करायचं. अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा. याच्याने आपल्याला स्वीट कॉर्न चटपटीत लागतात. आता तळलेले स्वीट कॉर्न घालून व्यवस्थित फ्राय करून घेऊया. अगदी मिनिटभर फ्राय करून घ्यायचं, जास्त वेळ फ्राय करायचं नाही, नाहीतर आपले स्वीट कॉर्न नरम पडतात. मिक्स झाल्यानंतर याच्यावरून टाकायचं काळी मिरी पूड पाव चमचा. परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. काळी मिरी पूडनं स्वीट कॉर्न अगदी चटपटीत असे होतात. वाटलं तर तुम्हाला चाट मसालाही टाकू शकता. चाट मसाल्यानेही स्वीट कॉर्न चटपटीत होतात. बघू शकता इथे restaurant style crispy sweet corn इथे तयार झालेले आहेत. अगदी मसालेदार कुरकुरीत असे तयार केलेले आहेत. खायलाही अप्रतिम लागतात. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.